खेत भारतीय युनियन संलग्न जी महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियन आहे त्या लाल बावटा शेतमजूर युनियन वतीनं आज हा विराट मोर्चा विभागीय आयुक्त कार्यालयावर गायरान धारकांनी काढलेला आहे आम्ही यापूर्वी तेवीस जुलै रोजी कलेक्टर ऑफिसवर धरणं दिलेली होती आणि त्याच्यानंतर आम्ही गावागावात गावा गायरान हक्क बैठका घेतल्या गायरान हक्क यात्रा काढल्या गेले पंधरा दिवस आम्ही फिरत होतो आणि आजचा मोर्चा हा विराट मोर्चा त्या गायरान हक्क यात्राचं आणि गायरान हक्क ज्या बैठका झाल्या त्याचं फलित आहे त्याचं त्या नेम महत्त्वाचं कारण असं आहे की बारा जुलै रोजी संजय शिरसट पालकमंत्र्यांनी बैठक घेतली कलेक्टरच्या कार्यालयात पेपरमध्ये अशा बात मिळाल्या की त्यांनी गायरान जमिनीतून लोकांना काढून टाकायचं सांगितलेलं आणि कलेक्टरनी सतरा जुलै रोजी परिपत्रक काढलं की गायरान जमिनीचं सर्वेक्षण करा आणि काढा गायरान जमिनीतून धनाड्यांची श्रीमंतांची शेठ सावकारांची अतिक्रमणं काढायला आमची काही हरकत नाही परंतु जे गेले चाळीस वर्षापासून कसत आहेत तीन एकर चार एकर पाच एकरवर कसत आहेत बाजरी काढतायत ज्वारी काढतायत गहू काढतायत मका काढतायत त्याच्यावर उदरनिर्वाह चालू आहे त्यांचा त्यांना तुम्ही जमिनीतून हाकलून देतात अरे मंत्र्यांनी गायरान जमिनीवर अतिक्रमण केलेले आहेत खासदारांनी आमदारांनी केलेले आहेत शेठ सावकारांनी अतिक्रमण केलेले आहेत त्यांची अतिक्रमणं काढा आम्ही एक पर्याय दिलेला आहे तुमच्याजवळ पोलीस कमी आहेत सरकारजवळ त्या धन धन दांड घ्या ना जमिनीतून काढण्यासाठी आमची मदत घ्या ना लालबावटा शेतमजूर युनियनची आमच्याकडे झेंडे आहेत झेंडे आम्ही जरा घड्या करून आमच्या आमच्या खिशात ठेवू आणि झेंड्याखाली खाली दांडे आहेत पोलिसाच्या लाठ्या आणि आमचे दांडे असं मिळून धन दांड जमिनीतून काढू परंतु आम्हाला जमिनीतून काढू नका करवीर दादासाहेब गायकवाड योजना काय सांगते की भूमिना जमिनी द्या आणि हे भूमी जमिनीतून काढू लागले ही विसंगती आहे म्हणून करवीर दादासाहेब गायकवाड भूमिहीन स्वाभिमान योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी त्याचा विस्तार करा आणि जे सरकारी गायरान जमिनीवर बसलेले आहेत त्यांच्या जमिनी त्या योजनेअंतर्गत नियमित करा असे आमची एक मागणी आहे दुसरी मागणी की अतिक्रमण नियमित झाली होती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला नंतर अतिक्रमण नियमित झाली एकोणीसशे नव्वदला ती तारीख बदललीच नाही अजून पहिली तारीख अठ्ठ्याहत्तरची तारीख बारा वर्षानंतर बदलून चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वदपर्यंतची पर्यंतची नियमित झाली अरे पस्तीस वर्ष झाले ना ती तारीखच बदलली नाही तुम्ही ती तारीख बदला आणि नवीन आज पर्यंतची नियमित करण्याचा हे काढा जी आर काढा दोन हजार अकरा साली जो सुप्रीम कोर्टानं निकाल दिलेला आहे तो आम्हाला लागू होत नाही दलित आदिवासी आणि भूमिहीन जे असतील त्यांना त्याच्यातून वगळा असं सुप्रीम कोर्टाच्या दोन हजार अकराच्या निकालात म्हटलेलं आहे ते आम्ही आजच्या निवेदनात टाकलेले बावीस नंबरचा जो मुद्दा आहे सुप्रीम कोर्टाच्या निकालातील परंतु आदिवासी अल्पसंख्याक आदिवासींना वन जंगलातून काढलं जात आहे वन जमिनीवर हल्ले होत आहेत धारकांना गायरान जमिनीतून काढलं जात आहे त्यांच्यावर हल्ले आहेत जगायचं कसं त्यांनी काही रोजगाराचं साधन नाही म्हणून त्यांनी अतिक्रमण केलेले आहेत काय नाहीतर मग चोऱ्या मारे केल्या असते ना त्यांनी त्यांना गुन्हेगार नका बनवू नाहीतर मग ते त्याला लायसन्स मागतील ते आम्हाला चोऱ्या मा करण्याचा लायसन्स द्या कायदेशीर करा एकतर ह्या जमिनी कायदेशीर करा नाहीतर कायदेशीर पोट भरण्यासाठी चोऱ्या माझं लायसन्स द्या पुढची आम्ही येत्या पंधरा दिवसात एक मोठी गायरान हक्क परिषद महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील गायरान धारक इथे येणार आहेत इथं घ्यायची का नाशिकला तो निर्णय होईल ती गायरान हक्क परिषद होईल नंतर आम्ही मंत्रालयावर मोर्चा काढणार आहोत त्या परिषदेत तो निर्णय होईल आणि हे आंदोलन आम्ही याच्यानंतरही लावून धरणार आहोत आमची अजून एक मागणी आहे तुम्ही अनेकांना जमिनी तुमच्या एक एक रुपये लीजने देतात हेडगेवार हॉस्पिटलला तुम्ही जमीन एक रुपये लीजने दिलेली आहे अनेक शेठ सावकारांना तुम्ही जमीन सरकारची जमीन लीजवर देतात आम्हाला लीजवर द्या ना गायरानधारकांना आम्ही एक रुपये नाही देणार दहा रुपये नाही म्हणत आम्ही वर्षाचे शंभर रुपये देऊत एक एकरच्या माग शंभर रुपये देऊन शंभर वर्ष आम्हाला लीजवर जमीन द्या शंभर वर्ष झाल्याबरोबर आम्ही जमीन परत करून टाकू तेव्हा आमची पोरं डॉक्टर होतील इंजिनियर होतील एखादा पंतप्रधान होईल हा दलिंदर कारभार जो नरेंद्रचा देवेंद्रचा चालू आहे त्याच्याऐवजी एक चांगला गोरगरीवातून पंतप्रधान होईल आणि त्या शंभर वर्षानंतर आम्हाला जमीनच नको आहे तोपर्यंत आम्हाला लीजवर द्या एकरी शंभर रुपये प्रमाणे द्या अशी आमची मागणी आहे आजच्या या मोर्चाचं नेतृत्व करण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्याचे सेक्रेटरी खास कॉम्रेड सुभाष लांडे अहमदनगर वरून आलेले आमच्या युनियनचे चे